जसं मी मुंबईत मोर्चा काढला त्यानंतर मुंबईत महामोर्चा होतोय आठ किंवा नऊ तारखेला हा मुंबईत पार पडणार आहे काय हरकत नाही लोकशाहीचा अधिकार कोणी काढू शकतो लोकशाही मार्ग आहे सगळ्याला कोणी आंदोलनं करू शकतं निदर्शनं करू शकतो मोर्चाही काढू शकतो आमचं भांडण सरकारशी ते सरकारला म्हणतील पण आम्ही त्यांना सरकार नाही करणार आम्ही काढ लगिननी गेलेच आमच्या मागे मोर्चा घेऊन आम्ही आम उपोषणाल बस आम लगीननी निघलेच शेळीचं शेपूट निघाले होणे महागंच आमच्या एवढं एवढं शकते हालीत शेपूट आम्ही तसे नाही वागणार आम्ही मराठी येत असल आम्ही लोकाच्या लेकराचं वाटलं नाही करत तुम्ही करता वाटोळ आम्ही जसं करतो तसं आम्ही बैठक घेतल्या ते नाही घेतल्या आम्हाला महामंडळ मा, मा, दिलं की लगेच त्यांना पाहिजे आम्ही असं ते बघा शेंडी फळ असतं माग हिंडतं असं शर्टाचे कोपऱ्याला धरून मागं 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 चलत मागत मागत हे दी मला गुळी दी मला मला चॉकलेट खाल्लं चॉकलेट मग मला दी मग ते खाली कपाळलेलं असताना पण दी दुसऱ्यांनी खाऊन चोखून टाकून दिलेलं जरी असलं तरी आम्हाला दी आम्हाला सारथी असली की लगेच निधी आला की आम्हाला द्या आम्ही असे रडके नाहीत आम्हाला मंत्रिमंडळाची उपसमिती दिली की आम्हाला द्या असले नाहीत आम्ही आम्ही लढून मिळवतो लोकाला दिल्यावर त्याच्यावर जळून आम्हाला तसं द्या नाही म्हणत आम्ही आम्ही आमच्यात कुवत आहे आमच्यात इच्छाशक्ती आहे आम्ही मॅनेज होत नाहीत फुटत नाहीत राजकारणासाठी काम करत नाहीत जातीसाठी करतो आम्ही हां गरिबासाठी करतो आणि ते आम्ही लढून मिळवतो असं आमचा मोबाईल मोर्चा चालला गेला की तर आम्ही तुमच्या मागेच येणार आहेत असे म्हणणारे आम्ही नीत आम्ही उपोषणला बसलो आम्ही लगेच तुमच्या जवळच येऊन उपोषणला बसणार असले आम्ही नीत आम्ही फुकट भांडं निघत नाही येत आम्ही खुंशी नाही येत मुद्दाम ओबीसीत मराठ्यात भांडणं लावून द्यायचं आणि मोकळं व्हायचं हे असले काम आम्ही नाही करत आणि तुमचे सगळी प्रक्रिया ते आहेत आम त्यामुळे आम्ही आम्ही त्याला फडत नाही पडत आम्ही जिकडे सभा घेईन तिकडे ज्यानला घ्यायची आम्ही जिकडे दौरा टाकतो आणि तिकडे जेणला घ्यायचं हे असले इतके तुच्छ विचाराचे नाही आहेत आम्ही मराठी आम्ही उच्च विचाराचं काम करतो आणि भविष्याचा विचार करतो ओबीसी मराठा वाद नाही झाला पाहिजे हे असे कामं करतो आम्ही ते प्रत्येकाला अधिकारी प्रत्येकजण काढू शकतो पण आपल्या जी आरला शब्दसुद्धा बदलायचा नाही सरकारला सांगतो धक्कासुद्धा लागला नाही पाहिजे हो नसता महाराष्ट्रात ना एकेबी नेत्याला फिरवून ने देणार तिकडे मोर्चे काढा काय करायचं तर करा आम्हाला काय देणं घे नाही त्याचं सरकारने आमच्या यारमध्ये एवल्यावल्याचं ऐकून जर काय खोड केले रे बाबा तर असे मराठी पुन्हा देशाने कावाच बघितलं नसते आणि फडणवीस साहेबांना चांगलं माहिती शिंदे साहेबाला माहिती आहे आणि दादाला चांगलं माहिती आपण बोलत नाही त्यांना जे बोललो ते करतो आपण करोडोनी येईन म्हणलं येत असते पुन्हा या महाराष्ट्रात असा मराठा देशात आणि जगात कोणी बघितल्याच नसन इतक्या ताकतील मराठी रोडवर येणार मग महाराष्ट्रातले रस्ते रस्ते ब्लॉक होणार सगळे एक बी नेता जवळ आमचं आरक्षण मराठ्याचं मिळत नाही पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यातलं सध्यातली ही प्रोसिजर सुरू आहे तोपर्यंत महाराष्ट्रात नेताच दे राहून देत नाहीत आम्ही हे पण ध्यानात ठेवा मग तुम्ही मला तर आल लावू नका आणि साहेब सांगतो म यांना दिला गुणाका त्याचं ऐकून झालंय मराठ्यांचं सरकारचं चांगलं तर हीच भूमिका शेवटपर्यंत फडणवीस साहेब तुम्ही टिकवा त्यांचं ऐकून जर आमचा नरडीचा घोट घेतला तर सुट्टी नाही मग मराठवाड्यातला सगळा मराठा हा कुणबी आहे आणि आम्हाला ती प्रमाणपत्र पाहिजे बाकीचं आम्हाला काय माहीत नाही मोर्चे काढा तिकडं मोर्चे काढा फोरचे काढा काय काढायचं काढा आम्हाला काय माहीत आणि आम्ही लोकांची बरोबरी नाही करत हां आणि आमची बरोबर कोणी नाही करू शकत एवढे कच्चे नाहीत आम्ही एवढे मेलेले दूध प्यालेले नाहीत फक्त आम्ही संयमानं चाललं आमचं की नको वादावादी नको शांततेनं घ्या आणि मराठ्यांनाही नाही सांगतो एकदा अंबलबाजी नोस तर शांततेने घ्या हां भाषाला भाषाच देऊ शब्दाला शब्दच देऊन त्यांची जशी तयारी असेल तसं घेऊ कायचं नापू काय कमी नाहीत लई येत आपण बी एका एक जिल्ह्यात आठ आठ नऊ दहा दहा लाख येत आपण काय टेन्शन घ्यायची गरज नाही सगळं मायक्रो ओबीसीचं याचं त्याचं वाटतोळ करून टाकलं आहे यांनी आणि स्वतःला ओबीसीचं नेते समजित आहेत सगळ्या साडेतीनशे जातीचं दोन तीन जातीनंच आरक्षण खाल्लं सगळं आणि लोकांना शिकी ते शान मी आता सगळं दाखल केल्याच्या नंतरच तुमच्या मीडियाशी बोलणार डॉक्युमेंट काढत आणलेत जवळपास आमच्या हायकोर्टातल्या वकिलांनी काही आमचे बांधव येतं ज्यांना आरक्षणातल्याबद्दलचं बद्दलच चौऱ्याणच्याबद्दलची माहिती आहे त्यांनी काल काही पुरावे आणून दिलेत उद्याच्याला म्हणजे शुक्रवारी ते पुन्हा आणखीन कागदपत्र आणून देणार आहेत कारण न्यायालयात जायचं म्हणल्याच्यानंतर नंतर आम्हाला भक्कम बाजू मांडावी लागणार आहे आता आणि ती पूर्ण तयारी आम्ही करतोय वकील बांधवही आम्ही सज्ज केलेत आता कारण पन्नास टक्क्याच्या वर दोन टक्के आरक्षण ठेवता येत नाही आमच्या जर तातडीनं सुनावणी होत्यात खरं असून तर त्या सोळा टक्के आरक्षणावरसुद्धा तातडीनं सुनावणी होणं गरजेचं आहे आता आणि वरच्या दोन टक्के आरक्षणासुद्धा तातडीनं सुनावणं होणं गरजेचं आहे जोपर्यंत निकाल लागत नाही आम्ही केलेल्या याचिकेचा तोपर्यंत सोळा टक्के आरक्षणात ज्या ज्या, ज्या ज्या जाती आहेत त्यांना लाभ घेता आला नाही पाहिजे हे न्यायालयात आम्हीसुद्धा बाजू आता मांडणार आहेत कारण आता तुम्हाला जशाला तसं आम्ही खेळणार आहेत तुम्ही आमचं हैदराबादच्या गॅजेटच्या नोंदीच्या आधारावर जी आर काढला आहे त्या जी आरमध्ये फेरफार करण्यासाठी बदल करायसाठी तुम्ही जर मान्य न्यायालयात जाणार असलात आणि जर आमच्याच जे आरला जर काही होतं आहे तर तुमच्या चौऱ्याण्णवच्या जे आरला आणि पन्नास टक्क्याच्या वरच्या दोन टक्के आरक्षणालासुद्धा आहे हे लक्षात ठेवा आणि आम्ही ती तयारी आता शंभर टक्के का करायलोत कारण आमचा नाविलाजी तुम्ही जर याचिका दाखल करायला लागल्या तर आम्हीसुद्धा आता याचिका दाखल करणार आहेत आमच्या जर सुनावण्या लवकर व्हायला व्हायला लागल्यात लगेच ताबडतोब तर चौऱ्याण्णवच्या जी आरच्यासुद्धा जे सोळा टक्के आरक्षण दिलं त्याचीसुद्धा तातडीने सुनावणी होणार आणि दोन टक्के आरक्षणाची सुद्धा पन्नास टक्क्याच्या वरच्या त्याची तातडीने सुनावणी होणार आणि आम्हीसुद्धा तीच मागणी करणार आहेत मान्य न्यायदेवतेकडं की जोपर्यंत आमची याचिका मान्य न्यायालयाच्या पटलावर आहे तोपर्यंत सोळा टक्के आरक्षण ज्या ज्या जाती खात्यात आणि पन्नास टक्क्याच्या वरचं दोन टक्के ज्या ज्या आरक्षण खात्यात त्या जातीचं आरक्षण थांबवण्यात यावं नागपूरमध्ये तेरा तारखेला ओबीसी बैठक आहे ओबीसीच्या कोर कमिटी नेत्यांची नागपूर बैठक होणार आहे आंदोलनाची पुढची दिशा ठरवण्यासाठी बैठक असणार आहे असं विजय वडेट्टीवार म्हणत आहेत आणि त्यांच्या नेतृत्वात बैठक होणार आहे बैठकी घ्यायचा प्रत्येकाला अधिकार कोणीही बैठकी घ्या पण काय घेता तुम्ही एवढं काय तुम्हाला मराठ्यांचा वाटोळं करायचं आहे कशामुळं आमच्या हक्काच्या नोंदी आहेत तरी आम्हाला विरोध तुम्हाला हक्काचं आरक्षण नसून तुम्ही घेतलं आमचं आमचं हक्काचं तुम्ही खाता बोगस आम्ही काढले मोर्चे ओबीसीला आरक्षण दिलं तेव्हा आम्ही मोर्चे काढले का देऊ नका म्हणून तुम्ही लय वाईट रूल पाडायलात तुम्ही इतकी वाईट रूड पाडायलात मराठ्यांना काय द्यायचं असलं की मोर्चे काढून विरोध करायचा का पुढच्या काळात तुम्हाला बी काही मिळणार असलं तर मराठीसुद्धा तसेच वागणार ना मग आता मोर्चे काढूनच तुम्ही चांगली रूड राज्यात नाही पाडायला खूप जातीवाद करायला लागलात तुम्ही आमच्या नोंदी असून आम्हाला मिळून द्यायनात तरी तुम्ही सगळे ओबीसीचे नेते एक यायला लागला याच्यातून मात्र महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांच्या कुणबी आणि मराठ्याच्या दोन्ही नेत्यांना हुशार व्हा माझी तुम्हाला हा विनंती आहे हे जर आपल्याला हक्काचं आरक्षण असून मिळून देत नसले यांना मिळालेलं असून यांचं येत असतं तर ठीक होतं यांचं नाही येत आपण तरी पण हे एकत्र यायला लागले तर तुमच्या मराठ्याच्या बाळासाठी महाराष्ट्रातल्या सगळ्या पक्षातल्या नेत्यानं मराठ्याच्या एका बाजूने उभा राहा तुम्हाला सांगतो जात संपू देऊ नका हे आरक्षण असूनसुद्धा हे लढत आहेत तर मराठ्यांच्या नेत्यांनी ने समजून घ्या तुमच्या जातीला आरक्षण नाही आहे मराठ्याच्या आणि ते आपण हक्कानं मिळवतो नोंदी आता आपल्या दस्ताऐवजे सरकारी दस्ताऐवजे महसुली पुरावेत तरी मिळून देणार नसले तर तुमच्या डोक्यात उजाड पडू द्या मराठ्यांच्या ज्येष्ठ नेते ते सामान्य पदाधिकाऱ्यापर्यंत आमदार खासदार मंत्री माजी आमदारापर्यंत सगळ्यांना माझी विनंती आहे की आता तुम्हालासुद्धा ते जर आपलं आरक्षण असून देऊ नका म्हणून एक येत असले तर तुम्हालासुद्धा आपलं हक्काचं आरक्षण मिळवण्यासाठी सगळ्या पक्षातल्या नेत्यांना एक व्हावं लागणार आहे जातीच्या बाजूने उभा राहावा लागणार आहे आणि तुम्ही राहा तुम्हाला कधीच जात विसरणार नाही ही माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे जात तुम्हाला विसरणार नाही जातीच्या बाजूने उभा राहा